आपलं आपण उपोषणासाठी कशासाठी काय मागणी आहे माझं पेन्शन आहे मी एकतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी माझ्या वयाच्या अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाल्यामुळं मी सेवानिवृत्त झालो आहे मी अपंग एकात्म शिक्षण योजना या योजनेअंतर्गत मी काम करत होतो मी दोन हजार अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार दोन कार्यरत होतो आणि तेवी दोन हजार तेवीसमध्ये मी एकवीस आगस्ट दोन हजार तेवीसमध्ये मी सेवानिवृत्त झालो आहे आणि माझे पेन्शनची केस पूर्ण केलेली असून मला जिल्हा परिषद शिक्षण विभागाकडून पेन्शन अद्याप मिळालेलं नाही आहे त्यामुळं मी उपोषणाला बसलो आहे कधीपासून नाही मिळालं कुठं कुठं आपण डॉक्युमेंट दिलेले बघा पुण्या पुण्याला आणि मंत्रालयात सगळीकडे डॉक्युमेंट म्हणजे निवेदन दिलेलं आहे आणि शिक्षण विभागाने दोन पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस चोवीसमध्ये त्यांनी पाठवलेलं होतं आणि सप्टेंबर मध्ये परत आम्ही पाठवलेला दिल आहे आणि प्रकारचं आम्हाला झालेलं नाही मला करायची वेळ आपलं उपोषण कधीपर्यंत चालू राहणार आहे असं आमचं उपोषण जोपर्यंत आमच्या माझा पेन्शनची आठ मान्य होणार नाही तोपर्यंत उपोषण चालू राहणार आहे आपण कशासाठी थांबलो आहोत म्हणजे आपलं उपोषण करते म्हणून रविकरण संख्येवर नाव आहे आपलं तर आपण कशासाठी थांबलो आहोत माझ्या वडिलांचं पेन्शन आलं नाही आणि आमच्या घरी आर्थिक दुसरा काही सोर्स नाही इन्कम सोर्स एकच आहे जे माझे वडील पेन्शनधारक आहेत आणि त्यांना पेन्शन भेटावं यासाठी मी उपोषणाला बसलो आहे त्यांची तब्येत बरोबर नाही आहे त्यांना हृदयविकार आहे त्याच्यानंतर त्यांना मनक्याचा गॅप आहे वेगवेगळे त्यांना आधार आहे त्यामुळे ते उपोषणाला बसू शकत नाही त्यामुळे त्यांच्या कुटुंबाचा प्रतिनिधी म्हणून मी बसलो आहे कुपोषणासाठी बसलो आपण काय करता माझं शिक्षण चालू आहे मी आय एफ एसमध्ये डिप्लोमा आहे सायबर सिटी आधी हॉस्टेल होतं माझं पण आता मास्टर्स सायबर सिक्युरिटीमध्ये झालं त्याच्यानंतर त्यानंतर माझं हॉस्टेल पण जर ॲडमिशन संपल्यामुळे आता मला कुठे राहण्यासाठी काही नाही स्वतःच मी चालू आहे